ययाती नाईक यांनी केली अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागाची पाहणी. ढगफुटी सदृश परिस्थिती पावसामुळे पुसद तालुक्यातील जनुना मंडळा अंतर्गतचे शेतशिवारामध्ये शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. या भागाची पाहणी करण्यासाठी यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ययाती नाईक यांनी दौरा केला. या पावसामुळे घरामध्ये पावसाचे पाणी शिरले होते. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतशिवारातील नाल्याकाठावरील पावसाच्या प्रवाहात शेतजमिनी खरडून गेल्या. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी खचल्या. शेती उपयुक्त साधने पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेत. हातातोंडाशी आलेल्या पिकासोबतच सुपीक माती देखील खरडून गेली. तोंडाशी आलेला घास निसर्गाकडून हिरावला गेला. कापूस, सोयाबीन, तूर इतर पिके नष्ट झाली. याची माहिती मिळाल्यानंतर यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ययाती नाईक यांनी जनुना येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, त्यांना धीर दिला. शेतकरी व नागरिकांची बैठका घेऊन त्यांनी चर्चा केली आहे. शेतकरी तथा गावकऱ्यांनी आपला माणूस आल्याचं पाहून त्यांच्याकडे आपल्या समस्येचा पाढाच वाचला आहे. यावेळी यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ययाती नाईक, ग्रामसेवक विलास राठोड, तलाठी पुरुषोत्तम कारेकर, कृषी अधिकारी पावडे, सरपंच ताईबाई शालिकराव हगवणे, उपसरपंच उल्हास चव्हाण, रोजगार सेवक पंजाब जाधव, माजी सरपंच मोहन पवार, तंटामुक्तीचे अध्यक्ष चरण पवार आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल हगवणे, पुसद.